मंडळी, आज आपण करणार आहेत एकदम हॉटेलसारखी चमचमीत अशी मटण करी, ती एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज एकदम आपण हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीची आपण मटण करी करणार आहे. तर आपण कुकर गॅसवर ठेवलंय, याच्यामध्ये तेल वगैरे काही न टाकता फक्त मटण टाकलेलं आहे, जे की आपण एक किलो घेतलेला आहे. तर रेसिपी आपली एकदम हॉटेलसारखी चमचमीत होणार आहे, ती एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्ही चॅनलला आणखी लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता आपण हे मटण टाकून घेतले. याच्यानंतर आपण एक छोटा आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो टाकू. यानंतर आपण टाकणार आहे एक गावरान टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो पण असा ओबडधोबडच कट केलेला आहे, तो टाकलेला आहे. यानंतर टाकू आपण थोडीशी एकदम कोथिंबीर टाकायची. नंतर टाकू आपण मीठ टाकू मटण शिजवण्यासाठी. तर हा छोटा चमचा आहे, हा दीड चमचा मी मीठ टाकते. नंतर टाकून घेऊ आपण याच्यामध्ये अर्धा चमचा भरून हळद टाकायची, हे हळद टाकू अर्धा चमचा. आणि नंतर आपण एक आपण टेबल स्पून टाकणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, पूर्ण हे अशी भरून टाकणार आहे कलर येण्यासाठी. आणि गॅस फुल करायचा आहे आणि मिक्स करायचं आहे याला चांगलं. आणि चांगलं पाच मिनिट आपण याला हलवून घेऊ, छान मटनचा कलर आपला बदलेपर्यंत. तर पाच मिनिट आपण याला चांगला आता परतून घेतलेला आहे. आता या वेळेला आपण याच्यामध्ये टाकणार आहे एक ते दीड चमचा हे आपलं कप पाणी टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरला तुमच्या कशा लागतात काय नाही त्या पद्धतीनं तुम्ही कुकरच्या शिट्ट्या करून घ्या. आणि मंडळी, तुम्हाला जर माझ्या चॅनलचे खास ताजे आम्ही कांडप यंत्रावर लगेच ऑर्डर आल्यानंतर बनवतो, हे जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता आणि मसाले ऑर्डर करू शकता. मसाले अतिशय घरगुती पद्धतीनं, आमचा काही व्यवसाय नाही काय नाही, पण फक्त व्ह्युअर्स मागतात म्हणून मी मसाले देते. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
आणि दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तर आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि पाच शिट्ट्या करून घेऊ याला. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण काही मसाले भाजून घेणार आहे. तर आपण आता हे तवा ठेवलेला आहे, याच्यावरती आपण थोडंसं एकदम तेल टाकून घ्यायचं, अगदीच थोडं. नंतर याच्यामध्ये सुको खोबरं टाकू आपण आणि छान ह्याला गुलाबी कलरवर परतून घेऊ. खोबरं छान आपला कलर आलाय मस्त एकदम. गॅस एकदम स्लोच ठेवायचा. नंतर आपण याच्यामध्ये एक चमचा भरून धने टाकणार आहे, थोडेसे अर्धा चमचा जिरे टाकायचे. नंतर टाकू आपण याच्यामध्ये पाच ते सहा मिरे टाकू हे. नंतर चार पाच लवंग टाकणार आहे. नंतर तीन वेलची टाकणार आहे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी आपण टाकू याच्यामध्ये खसखस. तर हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. पटकन भाजली जाते ना खसखस, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी टाकायचं. आणि लगेच त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा टाकायचा आपल्याला, असा क्रश करून टाकायचा आहे. थोडासा असा उभाच चिरायचा आहे आणि ह्याला पण चांगलं सोनेरी कलरवर आपल्याला भाजून घ्यायचं. तर भाजून घेऊ आपण. आणि आपला कांदा आता भाजत आलेला आहे. यावेळेला आपण चार पाच सुकलेल्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत तिखटासाठी आपल्याला, कारण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली त्यामुळे हे तिखटसाठी ही मिरची वापरायची. मिरची सगळ्यात शेवटी टाकायची म्हणजे हे होत नाही, ठसका होत नाही. एकदम झणझणीत आपलं हॉटेलसारखं होणार आहे मटन मसाला, मटन करी. तर बघा कांद्याचाही कलर किती छान आलेला आहे. तर आता आपण काय करू, गॅस बंद करून द्यायचा आणि हे काढून घेऊ सगळे मसाले. आणि थंड झालं ना की आपण थोडंसं पाणी टाकून याला वाटून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे अशा पद्धतीनं आपण छान बारीक असं वाटण तयार केलंय. आता मटणला फोडणी देऊ. कुकर पण आपलं थंड झालंय, बघू आपण आता.
छान एकदम आता मटण पण आपलं एकदम मस्त शिजून तयार झालेलं आहे. हे बघा, सरळ सहज तुटलं चाललंय. तर आता फोडणी द्यायची. तर कढई आपण गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये आपण तीन पळी भरून तेल टाकलेलं आहे. म्हणजे आपले कॅटलीतली जी पळी असते ते तीन चमचे टाकलेलं आहे. तर आता ह्याला चांगलं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं. नंतर तेल छान गरम झालं हे आपण लसूण, नंतर अद्रक दीड इंच आल्याचा, नंतर दीड गड्डी कांदे ह्याचे लसणाचे आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, हे आपण टाकून घेतले. दीड चमचा आपल्याला हे टाकायचंय आणि छान परतून घ्यायचंय, कारण आपण आलं लसूण मटण शिजवते वेळेस टाकलेलं नाही, त्याच्यामुळे आपण आता फोडणीमध्ये टाकणार आहे. आणि एक मिनिटभर आपल्याला परतून घेतलं की लगेच ह्याच्यामध्ये आपण टाकून देऊ. हे जे वाटण केलेलं आहे ना, हे वाटण टाकायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचंय. ह्या मसाल्यासोबत आपल्याला थोडासा आपला मसाला छान भाजून निघण्यासाठी हे थोडंसं मिक्सरचं भांडं मी विसवून घेतलंय, ते टाकून घेऊ आपण पाणी. आणि चांगलं पाच ते सात मिनिट आपण मध्यम गॅसवर आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मटण मसाला करी आहे ना, त्यामुळे छान याची भाजणी झाली पाहिजे पूर्ण एकदम, म्हणजे पूर्ण मसाल्यांचा अर्क उतरला पाहिजे याच्यात. तर भाजून घेऊ. तर चांगलं पाच सात मिनिट झाले, झाकून ठेवलं होतं मी. बघू आपण, छान एकदम आपला मसाला तयार झालेला आहे. थोडंसं खाली लागल्यासारखं वाटतंय पण काय करपलेलं नाही. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मटण टाकलं की हे एकदम निघून पण जातं. तर आता लगेच आपण टाकू याच्यामध्ये शिजवून घेतलेलं हे मटण, पूर्ण रश्श्यासहित टाकायचं आहे का नाही. एकदम वेगळी रेसिपी आणि एकदम हॉटेलमध्ये मटनची एक प्लेट भेटते बघा, त्या पद्धतीनं मटन करी तशी आहे. तर आता हा आपला रस्सा थोडासा दाटसर वाटतोय, तर थोडंसं मी कुकरमध्ये पाणी टाकून मिसळून टाकते याच्यामध्ये.
हे आता आपलं एकदम परफेक्ट असं मटण करी, मटण मसाला करी तयार झालेले आहे. तर आता याला गॅस बंद करून द्यायचं आहे आणि परत आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनिट एकदम कमी गॅसवर, म्हणजे छान तेल सुटेल याला. तर पाच मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा किती मस्त एकदम घरभर एकदम असा सुगंध दरवळतोय आणि मस्त तर्री पण आली आहे का नाही, एकदम भन्नाट रेसिपी. भूक जरी नसली ना ते सहज भूक लागेल अशी हे आपली मटण करी आहे. तर आता सगळ्यात शेवटी आता टाकायचं आहे आपल्याला अर्थातच कोथिंबीर. तर आता तुम्हाला मी एक ताट करून दाखवते. ही झाली आपली आजची मस्तपैकी हॉटेलसारखी मटण करी, मसाला मटण करी. आवडली का रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक एक लाईक नक्की करा. Thank you.